Pimpri चिंचवडच्या डीपीवर आल्यात विक्रमी संख्येने 50,000च्या घरात हरकती. त्यामुळं वादग्रस्त ठरलेल्या या डीपीचं सरकार काय करणार याकडं लागलंय शहराचं लक्ष. नमस्कार, मी उत्तम कुटे, आपण पाहतात आपलाआवाज. 2 महिन्यापूर्वी म्हणजे 14 मे रोजी Pimpri Chinchwad शहराचा सर्वांगीण विकास आराखडा म्हणजे DP जाहीर झाला. त्यानंतर त्यावर हरकती, सूचना आणि आक्षेप नोंदवण्यासाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आली. ती काल म्हणजे 14 जुलै रोजी संपली. या कालावधीत म्हणजे 2 महिन्यात तब्बल 49,750 म्हणजे 50,000च्या घरात हरकती या शहरवासियांनी नोंदवल्या. त्यातून त्यांचा या डीपीला असलेला प्रचंड विरोध दिसलाय. तसेच हा DP किती वादग्रस्त आहे यालासुद्धा दुजोरा मिळाला आहे. त्यामुळं हा DP रद्द करण्याच्या त्यांच्या मागणीलासुद्धा दुजोरा मिळाला आहे. परंतु त्याची दखल सरकार घेणार का आणि तो खरंच रद्द करणार का याकडं आता लक्ष लागलं आहे. दुसरं म्हणजे रद्द करण्याऐवजी त्यात फक्त काही सुधारणा करून हा DP सरकार मंजूर करण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र जर यातील वादग्रस्त आरक्षणं वगळली नाहीत, ती रद्द केली नाहीत, तर मात्र त्याचा फटका राज्य सरकार म्हणजे सत्ताधारी भाजपला Pimpri Chinchwad महापालिकेत बसू शकतो. कारण या मुद्द्यावरून शहरातलं वातावरण अतिशय तप्त झालेलं आहे. कारण हजारो रहिवाशांच्या घरावर या डीपीमुळं नांगर आलेला आहे. त्यांची अधिकृत घरं आणि सोसायट्या या डीपीमुळं बाधित होणार आहेत. परिणामी त्यांच्या घरावर आलेलं हे आरक्षण रद्द झालं नाही तर ते आपला रोष मतपेटीतून निश्चित व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही. 1 वर्षापूर्वी Pimpri Chinchwad महापालिकेला मूळ DP सादर करण्यात आला होता, परंतु महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी तो त्याचवेळी आहे तसा सादर केलाच नाही. वर्षभर तो दाबून ठेवला. त्यात मनाजोगते, म्हणजे कुणाच्या दबावाखाली लोकप्रतिनिधींच्या म्हणा किंवा काय, परंतु त्यात मोठे बदल झाले आणि सर्वसामान्यांच्या घरावर त्यात नांगर फिरवला गेला, बिल्डरांच्या जागा मोकळ्या केल्या गेल्या. एवढंच नाही तर त्यांची आणखी सोय पाहिली गेली. चरोलीसारख्या भागातील टेकड्यांची आरक्षणं टेकड्या ह्या निवासी करण्यात आल्या, म्हणजे तेथे बिल्डरांना बांधकाम करण्यास परवानगी ह्या डीपीनं दिली गेली. एक वर्ष डीपी तसाच दाबून ठेवला, तो सादरच केला नाही. परिणामी या कालावधीत त्यात मोठं गौडबंगाल झालं, त्यात हवे ते बदल करण्यात आले. परिणामी तो संशयास्पद आहे याला हा काही जो आरोप झाला त्याला दुजोरा मिळाला. तसंच तो वादातसुद्धा सापडला. त्यातूनच त्याच्यावर ह्या विक्रमी संख्येने 50,000च्या घरात हरकती आल्यात. एवढ्या मोठ्या संख्येने हरकती आल्यामुळं त्याची निश्चितच सरकारलाही गांभीर्यानं दखल आणि नोंद घ्यावी लागणार आहे. नाहीतर त्याचे परिणाम त्यांना लगेच 2 महिन्यानंतर वा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीत भोगावे लागतील याची दाट शक्यता आहे. काल शेवटच्या दिवशी एका दिवसात तब्बल 12,070 आक्षेप हरकती या डीपीला घेण्यात आल्या. एका दिवसात एवढ्या प्रचंड संख्येने हरकती 2 महिन्यातसुद्धा आल्या नाहीत. आणि माझ्या माहितीप्रमाणे राज्यातल्या कुठल्याही डीपीवर एवढ्या मोठ्या संख्येने आक्षेप एका दिवसात आत्तापर्यंत कधीही घेतले गेले नाहीत. त्यातून या डीपीला शहरवासियांचा, पिंपरी चिंचवडकरांचा किती तीव्र विरोध आहे हे सुद्धा अधोरेखित झालेलं आहे. मात्र त्यांच्या या हरकती, त्यांच्या घरावर जो काही बाधा आलेली आहे किंवा त्याविरोधात त्यांनी जे काही आक्षेप नोंदवले आहेत त्याची राज्य सरकार तेवढ्याच गांभीर्याने दखल घेऊन त्यात बदल करेल का किंवा हा डीपी रद्द करेल का याकडे मात्र आत्ता पिंपरी चिंचवडकरांचं लक्ष लागलं आहे. हा डीपी जाहीर झाला तेव्हाच तो बिल्डर धार्जिना आहे असा मोठा आरोप झाला होता, कारण त्यात त्यांच्या फायद्याची आरक्षणं टाकली होती. मात्र दुसरीकडे त्यासाठी सर्वसामान्यांच्या घरावर नांगर फिरवण्यात आला होता. दुसरं म्हणजे पाटबंधारे विभागानं ज्या काही शहरातून वाहणाऱ्या पवना, इंद्रायणी, मुळा या नद्या आहेत त्यांची एक पूररेषा निश्चित केली आहे. तो त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे नद्या शहरातून वाहणाऱ्या. मात्र महापालिकेने ह्या डीपीद्वारे त्या नद्यांची वेगळी पूररेषा निश्चित केली, वेगळी निळी लाल रेषा आपली स्वतःची आखली. म्हणजे पाटबंधारे विभागाच्या अधिकारावर त्यांनी सरळ सरळ अतिक्रमण केलं. हेच नाही, असं अनेक त्यांनी म्हणजे मोठ्या संख्येने त्यात त्यांनी प्रताप केलेले आहेत. आपलं मागचं एक ताजं उदाहरण आहे की त्यांनी मोशी जो शहराचा कचरा डेपो मोशी ते तिथंसुद्धा त्यांनी कत्तलखान्याचं आरक्षण टाकलं. मुख्य म्हणजे ते श्री क्षेत्र आळंदीच्या जवळ टाकलं, देहू आणि आळंदीच्या मध्ये टाकलं. त्यालाही मोठा विरोध झाला. एवढा मोठा विरोध मोशीकरांनी केला की मुख्यमंत्र्यांना येऊन ते कत्तलखान्याचं आरक्षण रद्द करण्याची घोषणा करावी लागली. म्हणजे अशा प्रकारे अगदी पहिल्यापासून हा डीपी वादात सापडलेला आहे. 50,000च्या घरातील हरकतीमुळे आता हा डीपी चुकीचा असल्याचं सिद्ध झालं आहे. तो बिल्डर दार्जिना असलेलाही दुजोरा मिळाला आहे, त्यामुळं आता तो रद्दच करा अशी मागणी पुढे आली आहे. ती पूर्ण केली नाही तर मी जसं अगोदर म्हटलं की त्याचा फटका भाजपला, इतर पक्षाला म्हणजे सत्ताधारी, मग ते भाजप असो महायुती जर एकत्र लढले तर राष्ट्रवादी असेल म्हणजे अजित पवारांची किंवा शिवसेना असेल एकनाथ शिंदे, एकत्र लढले तर तो तिन्ही पक्षांना एकत्रित म्हणजे महायुतीला महापालिका निवडणुकीत हा फटका बसल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. हे ध्यानात घेऊनच शहरातल्या तिन्ही भाजप आमदारांनी या डीपीला विरोध केला आहे, त्याविरुद्ध विधिमंडळात आवाज उठवला आहे, त्यात त्यांनी बदल करण्याची मागणी केली आहे. आपल्या सत्ताधारी आमदारांनीच मागणी केल्यामुळं आणि पुढे महापालिका निवडणूक असल्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत मुत्सद्दी राजकारणी, बहुधा राज्यातील सर्वात धोरणी आणि हुशार नेता अशी त्यांची जी प्रतिमा आहे ते पुढली निवडणूक ध्यानात घेऊन या डीपीत निश्चित बदल करतील, कारण तसं आश्वासन त्यांच्या वतीनं विधिमंडळातही देण्यात आलं आहे की सर्वसामान्यांना अडचण निर्माण करणारी किंवा त्यांच्या हिताला बाधा पोचवणारी आरक्षणांचा ते विचार करतील, पण ते नक्की तो विचार करतील का आणि त्यातली ती आरक्षणं जी लोकांच्या हिताला बाधा पोचवणारी आहेत ती रद्द करतील का, ती वगळतील का, हे येत्या काही दिवसात आपल्याला दिसणारच आहे. मात्र दुसरीकडं जनमताच्या या रेट्यामुळं मोशीतलं कत्तलखान्याचं आरक्षण रद्द झालं आहे, त्यामुळं DPसुद्धा रद्द होईल अशी आशा शहरवासियांना वाटू लागली आहे. किमान तो रद्द झाला नाही तरी त्यातील जी काही बाधक बिल्डर दार्जिनी आणि सर्वसामान्यांच्या घरावर वरवंटा फिरवणारी आरक्षणं रद्द झाली तरीही ते शहरवासियांच्या दृष्टीनं एक विजय मिळवल्यासारखं किंवा त्यांच्या लढ्याला ते यश आल्यासारखं ठरणार आहे. एकूणच हा DP रद्द व्हावा असं तुम्हाला वाटतं का? त्याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आज या महत्त्वाच्या ज्वलंत अशा गंभीर विषयावर आज आपण इथंच थांबूया. पुन्हा असा एखादा विषय घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.